ची विद्यार्थिनी. माझे नाव कल्याणी सरजय डहाके. माझ्या कवितेचा विषय आहे वडील. स्वतःच्या मनातील दुःख लपवून सदैव चेहऱ्यावर आनंद ठेवणारे व्यक्ती म्हणजे आपले वडील. मित्रांनो, आपल्याला हजारो माणसं भेटतील जगात, पण आपल्या हजारो चुकांना माफ करणारे आईवडील ते आपल्याला पुन्हा मिळत नाही. ज्यांना आपण पप्पा म्हणतो, ज्यांना आपण बाबा म्हणतो, ज्यांना आपण वडील म्हणतो, पण तेच आपले बाबा, तेच आपले वडील जे आपल्यासाठी जगतात मरतात. खरी गोष्ट म्हणजे दुःख मनात लपवून ठेवणारा देव माणूस म्हणजे आपले वडील. खरं सांगायचं झालं तर वडील हा घराचा कणा असतो. काळजी करू नको, मी आहे ना, असं म्हणत जगायला शिकवणारा कणखर बाण असतो. पण आईप्रमाणे त्यांचे वात्सल्य आपल्याला खळखळत वाहताना दिसत नाही. त्यांच्यातील झरा आपल्या मुलांना अप्रत्यक्षरित्या कायम पाणी देत राहतो. त्यांच्या सानिध्यात, त्यांच्या सावलीमध्ये आपण जगत असतो, मरत असतो, वाढत असतो. असं म्हणतात ना की फूल कभी दोबारा खिल नहीं सकते, जन्म कभी दोबारा मिल नहीं सकते. फूल कभी दोबारा खिल नहीं सकते, जन्म कभी दोबारा मिल नहीं सकते. मिलते हैं हजारों लोग, मिलते हैं हजारों लोग, मगर हजारों गलतियां माफ करने वाले माँ बाप दोबारा मिल नहीं सकते. म्हणून म्हणून आई आपल्या आई वडिलांना जपा. आईविषयी आपण नेहमी खूप काही बोलत असतो. आता आपण वडील या विषयावर बोलूया. आईचे गुणगान खूप झाले, आईचे गुणगान खूप झाले, पण बिचाऱ्या बापाने काय केले? बिकट प्रसंग येता बापच सदा सोडवी, बिकट प्रसंग येता बापच सदा सोडवी, आपण गात असतो फक्त आईचीच गोडवी. आईकडे असतील अश्रूंचे घाट, आईकडे असतील अश्रूंचे घाट, तर बाप म्हणजे संयमाचा घाट. आठवते जेवण बनवणारी प्रेमळ आई, आठवते जेवण बनवणारी प्रेमळ आई, पण त्या जेवणाची सोय ही सुद्धा बापच पाई. देवकी यशोदेचे प्रेम मनात साठवा, देवकी यशोदेचे प्रेम मनात साठवा, पण टोपलीतून नेणारा बा टोपलीतून बाळास नेणारा वासुदेव सुद्धा आठवा. नामासाठी कौशल्याची झाली असेल कसरत, नामासाठी कौशल्याची झाली असेल कसरत, पुत्रयोगाने मरण पावला बाप दशरथ. मित्रांनो, ही कविता त्यांच्यासाठी होती ज्यांच्याकडे वडील आहे. पण आता माझी पुढची अशी कवि माझी पुढची कविता अशी अशी माझ्या मित्रांसाठी आहे की बापा वडिलांची उणीव काय असते हे त्यांनी अनुभवलं, वडिलांचं दुःख काय असतं हे त्यांनी अनु अनुभवलं. हळूहळू आईची ओढ लागू लागली, हळूहळू आईची ओढ लागू लागली, बाबा तुमचा दुरावा वाढू लागला. आई माझ्या मागे पुढे करू लागली, आई माझ्या मागे पुढे करू लागली, हळूहळू बाबा तुम्ही अनोळखी होऊ लागले. पॅरेंट्स डेच्या दिवशी माझी नजर तुम्हाला शोधते, पॅरेंट्स डेच्या दिवशी माझी नजर तुम्हाला शो शोधते, कुठे आहेस बाबा तुम्ही, तुमची आठवण रात्री झोप माझी मोडते.
आईची असते नेहमीच मला साथ, आईची असते नेहमीच मला साथ, का नाही बाबा पाठीवर तुमचा हात? आई सांगत नाही दुःख तिच्या मनाचे, आई सांगत नाही दुःख तिच्या मनाचे, का का स्वप्न भंग झाले तिच्या प्रेमाचे? का इतका देव रागावला आहे तिच्यावरी, का देव इतका रागावला आहे तिच्यावरी, जो घेऊन गेला बाबा तुम्हाला त्याच्या घरी? मित्रांनो, वडील असताना एकदा तरी मिठी मारून घ्या, कारण आठवण आवाज तिथे स्पर्श नाही. धन्यवाद.